काशीद समुद्रकिनारी लाखोंचा अंमली पदार्थ साठा जप्त. काही महिन्यांपूर्वी murud पोलीस व गुन्हे अन्वेषण शाखेने शीघ्रे गावात चरस विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या प्रकरणी तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुन्हा एकदा murud तालुक्यातील पर्यटनदृष्ट्या प्रसिद्ध असलेल्या काशीद समुद्र किनाऱ्यावर अंमली पदार्थांचा मोठा साठा सापडल्याने खळबळ उडाली आहे. काशीद समुद्रकिनारी प्लॅस्टिकच्या गोणीत लपवलेला चरस सदृश्य अंमली पदार्थ आढळून आला. गुप्त माहितीच्या आधारे murud पोलीस निरीक्षक परशुराम कांबळे व त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास केला असता सुमारे अकरा किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा आणि पंचावन्न लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा साठा आढळून आला. या प्रकरणी murud पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अलिबाग उपविभागीय पोलीस अधिकारी प्रतीक्षा खेतमाळीस यांनीही घटनास्थळी भेट देत अधिकाऱ्यांशी चर्चा करून तपासाची माहिती घेतली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.